कोणाला म्हणजे काय ग? त्या मावशीला. मी मावशीला काल माझ्या सांगितलं होतं की पहाटे लवकर निघायचं म्हणून, पण त्या मावशीनं नेहमीसारखा उशीर व्यवस्था केलाच नाही ग.
अगं मग आता करायचं काय ग?
करायचं काय म्हणजे आवाज आहे तिला.
अगं एवढंच म्हणतेस, मग तूच दे ना आवाज.
कोणी?
हो.
मी नाही बाई आवाज द्यायची, तुम्हीच द्या.
असं करतेस ग चंद्रा, दे ना ग आवाज.
असं म्हणते तर देते हा. आवाज देते मावशीला.
हो.
मावशी, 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 अगं, मावशी. काय झालं का?
अगं एवढ्या हळू आवाजात तुझा नवरा तरी उठला नाही का?
एवढीच म्हणते तर तूच आवाज दे, पण तुला माझी नेहमीची सासरी बघ, सासू माहिती नसेल ग.
कोण ग चंद्रा?
अगं ती ती माझी सासू बघ.
ती चष्मेवाली?
अगं हो, माझ्या सासूने माझा आवाज ऐकला तर मी नाही म्हणलं तशी केव्हाची बाजार निघाली आहे, अजून बाजारला पोहोचलेली वाटतं.
नटू मोगरी अशी नटली सजलीस, नक्की बाजाराला जायला ना?
ए मावशी, मावशीला आवाज येतो आता.
बरं बाई, मीच देते आवाज. मावशी, अगं ए मावशी.
अगं काय ग?
अगं बाजाराला येतेस ना?
अगं आले ग आले. अगं तुम्ही त्या समोरच्या आंब्याखाली थांबा,
सगळं त्या किती आंब्याखाली ग.
मी पटकन आवरते आणि झटकन येते बघ.
येऊ दे बाई मावशी.
या राधे फार दिवसान, या राधे फार दिवसान मारी हाक या मावशीला, मारी हाक या मावशीला. राधा हे तरणी ताटी आले मी साथीला. राधा हे तरणी ताटी आले मी साथीला. हे? हो? अगं आले ग आले. या राधेना फार दिवसान, या राधेना फार दिवसान मारे हाक या मावशीला.
राधा आहे तरणी काठी आले मी साथीला. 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 नऊवारी नेसून आले मी नटून, सुंदर पाहून राधा गेली हो लाजून.
राधा गेली हो लाजून, राधा गेली हो लाजून.
नऊवारी नेसून.
अगं एवढा शिंगार करून मग तिथं बाजारला चाललाय आणि अर्ध्या वाटेत येऊन हलू आवाजात कुणी ग आवाज दिला?
कुणी का विचारतेस? त्या चंद्रानेच बघ.
अय्या, या चंद्रानं आवाज दिला वय. अगं ये चंद्राबाई.
काय ग मावशी?
काय ग मावशी? अगं एवढ्या हलू आवाजात का ग आवाज दिलाय?
ए मावशी, तुला माझ्या सासूची माहिती नसेल ग.
आया तुझी सासू असं म्हणतोय? अगं हे राधा.
काय ग?
अगं एवढा शिंगार करून बाजाराला चाललाय, अगं काय घेतलंय बाजारला?
ए मावशी, सांगितलंच पाहिजे का ग?
अगं त्याशिवाय या बाजारला विक्री होणार ग कशी? काय एवढा शिंगार घेतलाय तर चल चल बाजारला. अगं ए पोरी, कुठे चालली? आया तू बी बाजारला जाते वय? मग काय घेतलंय बाजारला?
अगं मावशी, मी घेतलं हळदी आणि चालले बघ बाजाराला.
अगं वा वा पोरी, एवढा सुंदर छान माल घेतलास ना, ये बाई आणि चल थेट बाजारला.
ए मावशी, आता ऐक ना ग, मी काय घेतलं माझ्या माठात. माझ्या माठात, माझ्या माठात, माझ्या माठात, माझ्या माठात काय घेतलंय तुला सांगते मी माझ्या.
अगं ए, ए, माझ्या माठात करून करून हिथंच पडून फुटायचा.
काय ग? मावशी, अगं नाही ग, मी तुला सांगते फक्त माझ्या माठात मी काय घेतलंय ते.
अगं हो हो, पण हळू आवाजच काय इथे हलवून हलवून सगळं इथंच पडायचा.
मावशी, आता ऐक, मावशी, हे बाई घेतलंय खवा आणि चालली थेट बाजाराला. चला ग.
आई ह्या गव्हा घेतलाय?
हो, खवाच घेतलाय.
नक्की?
अगं हो.
राधे, सगळ्यांनी आपापल्या परीचा माल घेतलाय, मग चला तर बाजारला.
काय ग?
ए चल तर, ए चला ग.
काय ग झालं मावशी थांबायला?
अगं मला एक सांग.
काय ग?
अगं हो हो, अगं ये राधा, मला एक सांग, एवढ्या पोरांमध्ये लग्न कोणाकोणाचं झालंय?
नवीनच लग्न त्या चंद्राचं झालंय बघ.
आली ना चंद्रा. ऐ!
माझी साडी किती सुंदर.
अगं हो हो हो, तुझी साडी सुंदर आहे याच्यात.
अगं हो, यांनी घेतली बघ.
अगं हो हो, असू दे असू दे, वाऱ्यानं पदर झाडून झाडून इथंच फाडून जायचं.
काय झालं ग?
अगं याने घेतलंय ना, मग यांचं एखादं नाव बी घे की.
हो ग, आता मावशी ते कशाला ग?
अगं आम्हाला तर ऐकू दे की.
अगं हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे किती आमच्या ह्याने सुंदर घातलंय ना ग, सुंदर असं आहे ना.
अगं ए ए, ए बाई, रबरासारखं ताणून ताणून तोडून टाकेल. बिचारानं किती कष्ट करून घातलंय. काय घेतलं तुझं नाव बा घेत तो.
असं म्हणते तर सांगते हा राधे, एखादंच नाव घेते हा.
अगं एकच नवरा.
अगं नवरे किती आहे तुझे? एकच आहे ना?
अगं हो मावशी,
मग एकाच घे की.
ऐका, आधी पदर घेते हा. अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान, अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान, आणि छगनरावांमुळे मला मिळाला हा सौभाग्याचा मान. सुंदर ना ग मावशी?
एकदम सुंदर.
बघ ग, माझ्यासारखी सुंदर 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 सुंदर.
अय, तुझा नवरा इथं आलाय की काय?
अगं नाही ग.
नाही, मोरपी सावराने ना जास्त नाचतेत मग ऐकते.
घेते हा, राधे घेते. ऐक आता मावशी, ऐक.
ऐकते ऐकते बाई.
ऐका, केळीचं पान टर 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 वाजतंय. काय ग, काय ग, काय ग?
अरे चंद्रा, बिचाऱ्याने ह्यांना आणलंय केळीचं पान.
हा.
जरा लोकांना बघायचे तर हिकटाच फाटून जायचं.
मावशी नाही फाटायचं बाई. आमच्या ह्यांनी आणलं ते पान केळीचं आहे.
आता घे.
घ्या घ्या बाई घ्या, केळीचं पण दाखवा जरा ह्यांना.
मावशी ए राधे बघ ग.
घे ग.
आता ऐक, केळीचं पान टर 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 वाजतंय आणि आमच्या ह्यांचं घेताना, आमच्या ह्यांचं नाव घेताना ग, आमच्या ह्यांचं नाव घेताना कसं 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 वाटते मावशी.
काय ग? अगं ए चंद्र चंद्र चंद्रा, बिचारे हे लाजले तिकडं ते बघ.